आणि त्यावेळेस अमेरिकेने चीनला सुचवलं होतं की चीनने आमच्या धोरणांना पाठिंबा द्यावा. का चीनलाच का सुचवलं? कारण भारताने तर त्यावेळेस अलिप्त राष्ट्रगट चळवळ सुरू केली होती आणि आंबेडकर म्हणायचे, अलिप्त राष्ट्रगट चळवळ सुरू करण्यापेक्षा आपण अमेरिकेच्या धोरणांना पाठिंबा द्यावा, ते आपल्या हितासाठी कसे आहे. असे तर त्यावेळेस आंबेडकर कळकळीने सांगत होते, कळकळीने. आणि अमेरिका चीनचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु 1949ला चीनमध्ये साम्यवादी क्रांती झाली आणि अमेरिका तर भांडवलशाही राष्ट्र, म्हणून आयसेनहावरने, अमेरिकेच्या आयसेनहावर यांनी पंडित नेहरू यांना एक पत्र लिहिलं की भारताने अमेरिकेच्या धोरणांना पाठिंबा द्यावा. या धोरणांना पाठिंबा दिल्यामुळे, जर तुम्ही पाठिंबा दिला तर संयुक्त राष्ट्र संघटनेचे सुरक्षा समितीचे कायम सदस्यत्व भारताला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे अमेरिकेने सांगितले भारताला. परंतु भारताने चीनला पाठिंबा दिला आणि चीनची टळी उचलून धरत होते. चीनने संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सुरक्षा समितीचे कायम सदस्य व्हावे यासाठी भारत प्रयत्न करत होता. आंबेडकर म्हणत होते की एक दिवस असा येईल की आपण प्रयत्न करू सुरक्षा समितीचे कायम सदस्य होण्यासाठी आणि त्याला चीनच विरोध करेल. मग काय झालं 2 वर्षापूर्वी? या 2-3 वर्षापूर्वी नरेंद्र मोदींनी किती प्रयत्न केले की सुरक्षा समितीचे कायम सदस्य होण्यासाठी, पण आजही भारत संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सुरक्षा समितीचा कायम सदस्य नाही. आणि आंबेडकरांनी काय सांगितलं होतं की आपण प्रयत्न करू आणि आपला विरोध कोण करेल? चीनच करेल. आणि खरोखरच ते झालं. भारताचे पंतप्रधान प्रयत्न करत होते आणि भारताला विरोध कोण करत होतं? चीनच. ही आंबेडकरांची भविष्यवाणी होती. ते वास्तववादी परराष्ट्र धोरणाचे उद्गाते होते. दक्षिण आशियाई अमेरिकेच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस सीएटो करार झाला, South East Asian Treaty Organization, SEATO करार, या सीएटो करारात भारताने सहभागी व्हावे असे अमेरिका सांगत होते, बाबासाहेब पण सांगत होते.
परंतु तत्कालीन शासनाने ते ऐकलं नाही. आणि आंबेडकर काय म्हणाले तर, पुढे या राष्ट्रांची एक संघटना निर्माण होईल, तिथे आपण सदस्य होण्याचा प्रयत्न करू, परंतु आपल्या सदस्यत्व मिळणार नाही. आणि तेच झालं. दक्षिण आशियाई राष्ट्रांनी संघटना स्थापन केली, आसियान नावाची संघटना. या आसियानमध्ये भारत हा सहभागी नाही, सॉरी, भारत या संघटनेचा सदस्य नाही. त्याचे फायदे सांगत होते आंबेडकर. आशियाई राष्ट्रांवर आपले वर्चस्व निर्माण होईल, आपण त्याचे नेतृत्व करू शकू. किती द्रष्टा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं मित्रांनो. अहो, स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल मांडणार, 4 वर्ष 1 महिना 26 दिवस, इतके दिवस खर्च करून आंबेडकरांनी स्त्री स्वातंत्र्यासाठी हिंदू कोड बिल मांडलं. आणि ज्यावेळेस संसदेत मांडण्यासाठी उभे राहिलेत तर एकच गदारोळ, ते मांडलं गेलं नाही. जर त्या काळी ते बिल याला मान्यता मिळाली असती तर तेव्हाच भारत हा सशक्त झाला असता. नंतर टप्प्याटप्प्याने तर ती कलम ही मान्य झाली, तर टप्प्याटप्प्याने आज स्त्रिया जे स्त्री स्वातंत्र्य घेत आहेत हे फक्त आणि फक्त या हिंदू कोड बिलामुळेच, डॉक्टर आंबेडकरांमुळेच. सर्वच समाजाचे ते होते. म्हणून शेवटी एक वाक्य वापरतो आता मी आणि समारोप करतो. पारतंत्र्यात असलेली जी खडकाळ माती आहे, या खडकाळ मातीत छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले. महात्मा फुलेंनी ती खडकाळ माती आपल्या क्रांतिकारी विचारांनी नांगरली. या मातीत राजर्षी शाहू महाराजांनी बाग निर्माण केली आणि या बागेला पाणी देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्मृतीस आपणा सर्वांतर्फे मी विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना आणि कार्याला सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.